सोलापूर जिल्हापर्यंत जिल्हाभरात आतापर्यंत जवळपास पंधराशे जनावरांच्या लंपीवर ह्याच्यावर झालं होता त्याच्यामध्ये जवळपास अकराशे आठ असं जनावर बरं झालेत आणि जवळपास ते तेहतीस डेथ झालेत आणि तीन चारशे आता सध्या लंपीच्या आजारामध्ये आहेत पूर्ण जिल्हाभरात एक सोलापूर जिल्हा नियंत्रण क्षेत्र म्हणून घोषणा करण्यात आली आहे माझ्या सर्व शेतकऱ्यांना आणि सर्व गावकऱ्यांना आणि सर्व ग्रामीण भागात जे लोक आहेत त्यांना सर्वांना आवाहन आहे सर्व की सर्व जनावरांना लंपीच्या आजारीचे जे वॅक्सिन आहे ते वॅक्सिन घेण्यात यावी आणि तसेही कुठल्याही बाजारपेठात बाजारमध्ये विक्री किंवा खरेदी करताना त्या सदरच्या आठ अठ्ठावीस दिवसाच्या पूर्वी वॅक्सिनेशन लसीकरण झालं की नाही ते थोडंसं तपासून घेण्यात यावी जेणेकरून हे सगळं वेक्टरबोन डिसिसेस असल्या कारणाने लंपीच्या आजारी आणखीन पसरत पसरू नये त्याच्यासाठी सर्वांनी काळजी घ्यावी सर्व ग्रामीण भागाचे सर्व लोकांना माझं आवाहन हेच राहणार की आपल्या आजूबाजूत आणि आपल्या घरात जवळ स्वच्छता ठेवण्यात यावी जेणेकरून हे वेक्टर वेक्टरगोन डिसीज लंबी जे आजार आहे ते आणखीन आन, जनावरांमध्ये पसरू नये त्याच्यासाठी आपण सर्वांनी काळजी घ्यावा सोलापूर जिल्ह्यात सर्वात पहिला मालशिरस तालुक्यामध्ये जास्त जनावर लंपीचा आजार झाला होता आता सध्या ते दहा ते बारा आठवडा झाला कारणाने डिक्लाइनिंग स्टेजला आहे आणखीन बाकी तालुक्यामध्ये पण इव्हेंट्स आहे म्हणजे एक दोन एक दोन जनावर असा आजारी पडतोय परंतु सर्वात जास्त मालशिरस तालुक्यामध्ये होतात ते पण आता कमी होण्याच्या स्टेजवर आहे सर ह्या पिरियडमध्ये अनेक धार्मिक महोत्सव असतात ज्या ठिकाणी म्हशी पळवल्या जातात किंवा बैलगाडा शर्यत असेल अशा ठिकाणी बंद आहेत का बैलगाडी शर्यत आणि आणखीन जे काही धार्मिक उत्सव वगैरे होणार आहे त्याच्यामध्ये पण सहभागी होणार आहे सर्व लोकांना आणि त्यांच्या जनावरांना सर्वात आधी अठ्ठावीस दिवसाच्या पूर्वी वॅक्सिनेशन करून घ्यावी हे माझी सर्वांना विनंती आहे जेणेकरून हे डिसीज आणि आजार जे आहे ते आपण कंट्रोल करू शकतो